नमस्कार, मी Vijaya Waman. विधानसभेचा जुगाड जमवला गेलाय. नाशकामध्ये दिग्गज पडण्याची व्यवस्था आहे. नाशकात राजाभाऊ वाजे आणि दिंडोरीत भास्कर भगरे या दोघांना लीड मिळवून देणारे मतदारसंघ महायुतीला जड जातील. आज आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यात असणाऱ्या 15 मतदारसंघांपैकी 6 मतदारसंघांचा आढावा. कोणता उमेदवार कोणत्या पक्षाकडून मैदानात असेल याचाच आढावा आज आपण घेणार आहोत. नाशिक जिल्ह्यात येणारे मतदारसंघ कोणते, सुरुवातीला ते पाहूया. नांदगाव, मालेगाव मध्य, मालेगाव बाह्य, बागलान, कळवण, चांदवड, येवला, सिन्नर, निफाड, दिंडोरी, नाशिक पूर्व, नाशिक मध्य, नाशिक पश्चिम, देवळाली आणि इगतपुरी अशा 15 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. तर आज आपण नाशिक लोकसभा मतदारसंघ आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेणार आहोत. सुरुवात करूया सिन्नरपासून. सध्या विद्यमान अजित पवार गटाचे आमदार माणिकराव कोकाटे हे या ठिकाणी आमदार आहेत. 2019ला या ठिकाणी शिवसेनेकडून राजाभाऊ वाजे आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडून माणिकराव कोकाटे अशी लढत झाली होती. यात माणिकराव कोकाटे हे विजयी झाले. बदललेल्या 2024च्या राजकीय गणितानुसार राजाभाऊ वाजे हे आता लोकसभेसाठी निवडून गेलेले असल्यानं माणिकराव कोकाटे यांना प्रतिस्पर्धक नाही. सोबतच सिन्नरमधून राजाभाऊ वाजे यांच्याच कुटुंबातील कुणाला तरी उमेदवारी दिली जाईल असा सूर आहे. सध्याच्या डेटला अजित पवार गटात असतानाही कोकाटे यांनी राजाभाऊ वाजे यांना मदत केली असल्याच्या चर्चा आहेत आणि त्यामुळेच आता महाविकास आघाडीकडून माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात वाजे यांच्या घरातूनच उमेदवारी दिली जाऊ शकते अशा चर्चा अधूनमधून होत राहतात. मात्र उमेदवार नेमकी कोण असेल यावर अजून शिक्कामोर्तब झालं नाही. पुढील मतदारसंघ आहे येवला. छगन भुजबळ यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून कुणाल दराडे किंवा मग माणिकराव शिंदे अशा दोन नावांची चर्चा. अजित पवार गटाचे विद्यमान आमदार छगन भुजबळ हे येवल्याचे आमदार आहेत. येवल्यात त्यांचा कुणी हात धरू शकत नाही हे जरी खरं असलं तरी मराठा आरक्षण आणि त्या विरोधात घेतलेली भूमिका भुजबळ यांना शेकणारी ठरू शकते. सध्या त्यांच्या विरोधात माणिकराव शिंदे यांच्या नावाची चर्चा आहे. सोबतच महाविकास आघाडीकडून ठाकरे गटातून कुणाल दराडे यांच्याही नावाची चर्चा आहे. नरेंद्र दराडे आणि किशोर दराडे यांच्या पाठिंब्यावर कुणाल दराडे मैदानात येऊ शकतात आणि भुजबळ यांना ही निवडणूक अवघड ठरू शकते. पुढील मतदारसंघ आहे नाशिक मध्य. भाजपकडून देवयानी फरांदे विरोधात ठाकरे गटातून वसंत गीते मैदानात असू शकतात. भाजपच्या देवयानी फरांदे या विद्यमान आमदार आहेत. त्यांच्या विरोधात माजी आमदार राहिलेले वसंत गीते हे तयारी करतात. शिंदेच्या बंडखोरीच्या वेळी वसंत गीते हे ठाकरेंप्रती निष्ठावान राहिले, निष्ठेची पावती दिली आणि त्यामुळे ठाकरेंकडून यावेळी वसंत गीते यांना तिकीट दिलं जाऊ शकतं. पुढील मतदारसंघ आहे दिंडोरी.
नरहरी झिरवळ यांच्या विरोधात ठाकरेंकडून धनराज महाले यांचं नाव चर्चेत आहे. अजित पवारांच्या बंडात झिरवळ फुटले. लोकसभा निवडणुकीत आपल्या मुलाला तिकीट मिळावं म्हणून झिरवळ यांनी पवारांकडे येण्याचा प्रयत्न सुद्धा केला, मात्र यश आलं नाही. आता सुद्धा निवडणुकी आधीच अजित पवार गटातील आमदार फुटतील आणि त्यात नरहरी झिरवळ यांचं नाव अग्रस्थानी असेल असं वारंवार बोललं जातंय. नरहरी झिरवळ यांना आपल्या मुलाला विधानसभेचं तिकीट मिळवून द्यायचं आहे आणि त्यासाठी ते शरद पवार यांच्याकडे तगादा लावतील अशाही चर्चा आहेत. दुसरीकडे असं जर घडलं नाही तर दिंडोरी विधानसभा मतदारसंघात 2 टर्म आमदार राहिलेले धनराज महाले हे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून रिंगणात दिसतील आणि नरहरी झिरवळ विरुद्ध महाले असा सामना पाहायला मिळू शकतो. पुढील मतदारसंघ आहे नाशिक पूर्व. भाजपकडून राहुल ढिकले विरुद्ध अतुल मते यांचं नाव समोर येत आहे. नाशिक पूर्व विधानसभा जिंकणं महाविकास आघाडीसाठी हार्ड टास्क असेल. लोकसभेला राजाभाऊ वाजे यांनाही या मतदारसंघातून लीड मिळवता आलं नव्हतं. तर आता विधानसभा निवडणुकीसाठी भाजपकडून विद्यमान आमदार असलेल्या राहुल ढिकले यांनाच पुन्हा उमेदवारी दिली जाईल. तर महाविकास आघाडीला इथे उमेदवार चाचपणी करावी लागणार आहे. या ठिकाणी शरद पवार गटाकडून जगदीश गोडसे आणि आडगाव येथील तरुण उद्योजक अतुल मते दोघेही तयारी करत असल्याची चर्चा आहे. गोडसे आणि मते या दोघांनीही आपल्या क्षमतेप्रमाणे मतदारसंघात संपर्क दौरे सुरू केलेत. दरम्यान या मतदारसंघामध्ये पंचवटी, मसरूळ आणि औरंगाबाद रोड हा नाशिक शहराचा, तर जेल रोड आणि देवळाली गाव हा नाशिक रोड परिसराचा मतदारसंघात समावेश आहे. त्यामुळे संमिश्र मतदार आणि संस्कृती असलेल्या नाशिक पूर्वच्या निवडणुकीत ढिकले हे कंबर कसून आहेत. पुढील मतदारसंघ आहे नाशिक पश्चिम. भाजपकडून सीमा हिरे विरुद्ध काँग्रेसकडून भालचंद्र पाटील यांच्या नावाची चर्चा आहे. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार असलेल्या सीमा हिरे यांचं टेन्शन भाजपमधील सोनाली राजे पवार या सुद्धा वाढवू शकतात. त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, जर उमेदवारी मिळाली नाही तर सोनाली राजे पवार वेगळा विचार करू शकतात. तर तिकडे सीमा हिरे यांचे बंधू भालचंद्र पाटील यांनी गेल्या एक वर्षापूर्वी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. त्यामुळे जर भाजपकडून सीमा हिरे यांना उमेदवारी दिली गेली तर भालचंद्र पाटील हे काँग्रेसकडून मैदानात येऊ शकतात. सोबतच सोनाली राजे पवार या सुद्धा वेगळा विचार करू शकतात. तर हे होते नाशिक आणि दिंडोरी लोकसभा अंतर्गत येणारे काही विधानसभा मतदारसंघ. बाकी अर्थात नांदगाव, कळवण, चांदवड, इगतपुरी, निफाड, देवळाली या विधानसभा मतदारसंघांचा सुद्धा आपण आढावा घेणार आहोत. महाविकास आघाडी महायुतीकडून नेमकी कोणते उमेदवार रिंगणात असू शकतात याबाबत अगोदर तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. लवकरच आपण नाशिकमधील इतर विधानसभा मतदारसंघांचा सुद्धा आढावा घेणार आहोत. तर हे काही इच्छुक आणि संभाव्य उमेदवारांची यादी जी होती ती आपण पाहिलेली आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. बाकी जय महाराष्ट्र पब्लिक.